दंडवत प्रणाम. वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. बाबा, जीवाने मायाने जीवाला परमेश्वराच्या प्रवृत्तीने तमाच्या बाहेर काढले. काढते वेळेस आपल्या स्वरूपाचे हजारो अंश विभागून प्रत्येक जीवाला एक अंश लावला, त्याला संलग्न म्हणतात. संलग्न आणि जीव तमातच एकत्र झाले. मायेनं जीवावर आणि संलग्नावर आठ प्रक्रिया केल्या. जीवाचा विकास शंभर ब्रह्मांड एवढा आहे, संलग्नाचा विकास देखील शंभर ब्रह्मांड एवढा आहे. तर मायेने जीवाला विकरलं, संचरे विये प्रसवे हलवी डोचली उघळी लोटी अशा आठ प्रक्रिया केल्या. चौथ्या प्रक्रियेत मायेनं जीवाला अर्ध तमात आणि अर्ध हरितात लोटलं आणि मग जीव आता ब्रह्मा पन्नास ब्रह्मांड तमात आहे, पन्नास ब्रह्मांड हरितात आहे. अशा वेळेस माया जीवाला म्हणाली, अरे जीवा, तू माझा अंश आहेस. संलग्नाला देखील तसंच म्हणाली. जीव म्हणतो, जीव कबूल करतो, संलग्न म्हणतो मी तुझा अंश नाही, तुझ्या एवढा मोठा आहे. हे त्या दोघांचं बी अन्यथा ज्ञान असते आणि त्या अन्यथा ज्ञानामुळं त्यांचा संकोच होतो. त्या संकोचाला आद्यमळ असे म्हणतात. तर प्रथम हा आद्यमळ मायेचा मळ आहे, तो नामात्र जीवाचा संकोच आहे. जीवाचं स्वरूप शंभर ब्रह्मांड एवढं होतं, त्यांना खोटं बोलल्यामुळं ते संकोचलं आणि शंभरातून नव्वद कमी झालं, संकोचलं आणि फक्त दहा एवढं राहिलं. मग मायानं पाचवी, सहावी, सातवी प्रक्रिया केली जीवावर. सातव्या प्रक्रियेत मायानं जीवाला तमातून हरितात लोटून नेलं. हरितात आल्यावर जीवानं आपल्या स्वरूपावर मळ लावून घेतले. प्रथम विस्मळ लाव विश्वमळ लावून घेतला व जीव दहा ब्रह्मांड एवढा झाला होता मग आद्यमळ लागला त्यावेळेस, तर तो आता दहा उणे नऊ म्हणजे दहामधून नऊ एवढा संकोच झाला त्याचा, फक्त एकच ब्रह्मांड एवढा राहिला. नंतर मायानं माया जीवानं स्वतःच्या जीवस्वरूपावर प्रकृतीमळ, विकृतीमळ, विकृती विकृतीमळ असे मळ लावून घेतले. एक्याऐंशी कोटी सव्वा लक्ष नऊ देवतेचे मळ लावून घेतले. या मळ रचनेला सूक्ष्म प्रपंच असे म्हणतात. भाऊ, आता मळ म्हणजे काय? मळ म्हणजे देवतेचे सूक्ष्म शरीर. ते कशाचे असतात? पाच भूत आणि तीन गुणाचे. ते कोणी तयार केले? जीवानं तयार केले. कशाचे केले? पाच भूत आणि तीन गुणाचे. ते पाच भूत आणि तीन गुण कुठून आणले? सूक्ष्म प्रपंचाच्या ढिगावून आणले. आणि काय तयार केलं प्रथम? प्रथम विश्वदेवतेची कासवाकार मूर्ती तयार केली व आपल्या अंगावर लावून घेतली. त्याला विश्वमळ असे म्हणतात. नंतर जीव प्रपंचाच्या सूक्ष्म प्रपंचाच्या ढिगावर गेला, त्यानं पाच भूत आणि तीन गुण आणले आणि एक्याऐंशी कोटी सव्वा लक्ष आठ देवतेच्या मनुष्यकार मूर्ती तयार केल्या व आपल्या जीव स्वरूपावर लावून घेतल्या. अशा प्रकारे त्यांनी एक्याऐंशी कोटी सव्वा लक्ष नऊ देवतेचे मळ आपल्या स्वरूपावर लावून घेतले आणि यालाच मळ असं म्हणतात. बाबा, असे मळ आपण एक्याऐंशी कोटी सव्वा लक्ष नऊ मळ आपण स्वतः लावून घेतले आणि मायानं एक मळ लावला आपल्याला, तर आद्यमळ नावाचा मळ मायानं लावला. तर असे मळाचे पाच गट आहेत: आद्यमळ, विश्वमळ, प्रकृतीमळ, विकृतीमळ आणि विकृतीमळ असे पाच गट आहेत. भाऊ, याप्रमाणे जीवानं आपल्या स्वरूपावर मळ लावून घेतले. घोट्यापर्यंत पासून तर डोक्यापर्यंत ही मळ रचना आहे. हे मळ का लावून घेतले? कारण जीव एवढा सूक्ष्म आहे की तो परमेश्वराशिवाय मायेला पण दिसत नाही, दुसऱ्या देवतेला काय, पण देवता ह्या मळाला जीवाला मळाधारे बघतात आणि मळ जर नसले तर आपल्या अंगावर तर देवतेला जीव दिसत नाही. त्यामुळं मळ जीवाला दिसावे म्हणून, हे देव जीव देवतेला दिसावं म्हणून जीवानं आपल्या स्वरूपावर मळ रचना करून घेतली, मळ लावून घेतले. अशा प्रकारचे ही मळ रचना आहे. माझ्या बापू, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.